मित्रांनो, एक रामायणाचा एक प्रसंग सांगायचा आहे मला की शिक्षक आपल्याला पुस्तकाच्या पलीकडे जाऊन गुरु आपल्याला सामाजिक प्रतिष्ठेमध्ये बी जगण्याचं कसं ज्ञान देत असतात. एक श्रीराम जे दुसऱ्या दिवशी राज्यावर बसणार होते, त्याच्या आदल्या दिवशी राज्याभिषेक दुसऱ्या दिवशी होणार आहे, त्याच्या आदल्या दिवशी आदेश आला की श्रीराम प्रभू, तुम्हाला वनवासाला जायचंय, तुम्हाला राज्याभिषेक होणार नाही, वनवासाला जायचंय, तुमचे बंधू भरत हे राज्य गादीवर बसणार आहे. त्यावेळेस आपल्या वडिलांचा आदेश हाच सर्वोपरी मानून रामाने एक राजकुमार, ज्याने कधी आपल्या आपण तरी चप्पल घालून फिरतो, पण एक राजकुमार म्हणजे फुलावर एक ते अगदी कोमल पाय आहे, अशा राजकुमाराने निर्णय घेतला की मला 14 वर्षाचा वनवासाला जायचं. तिथं चप्पल काढून टाकले, पूर्ण काट्या कुट्यातून 14 वर्ष पूर्ण जंगलातून रानावनातून फिरून रावणाचा नरसंहार करून 14 वर्षानंतर घरी आले. घरी आल्यानंतर काय झालं? घरी आल्यानंतर जी सख्खी त्यांची आई, त्यांचं नाव कैवल्य आणि जी सावत्र आई म्हणजे माता कैकई. पण याच्यामध्ये अशी गोष्ट आहे की रामाने आधी, आपल्याला काय वाटतं, रामाने आधी कोणाच्या पाया पडायला पाहिजे? कैवल्याच्या. पण आधी कैवल्याच्या ते पाया पडले नाही, आधी पाया पडले ते माता कैकईच्या, सावत्र आईच्या, कारण त्यांचं तसं प्रेम आणि स्नेह होतं. तर हेच आम्हाला सरांनी पुस्तकी ज्ञानाबरोबर प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आम्हाला सगळ्याच गोष्टी ज्या भारतीय संस्कृतीला धरलेल्या, आम्हाला भाषेचा अभिमान, देशाचा अभिमान आमच्या मनामध्ये रुजवला.